नमस्कार. आज मी तणावमुक्त जीवन जगण्यासाठी इतर दिवस बरंच काही वाद करत असतो, संवाद साधत असतो, कामाचा ताण असतो. मित्र, कोणताही तुम्हाला ताण असू देत, किती टोकाचा ताण असू देत, कोणताही टेन्शन तणाव असू देत, एकमेव इलाज म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात राहणं आणि निसर्गाशी एकरूप होणं. मी तर खूप नशिबवान आहे की मला अनावसारखा गाव, पणदूरसारखा गाव, हिरलोक भडगावसारखा गाव, कुडाळसारखं शहर, ह्या पाचही गोष्टी मला मिळाल्या आहेत. अनाव गाव, आज मी अनाव गावात आल्यामुळे मी अनाव गावातलं बोलतो आहे. अनाव गावात आमच्या बरीच प्रेमळ आपुलकी जपणारी माणसं आहेत. आज माझ्यासोबत दशरथ परब आहेत आणि ज्यांची होडीत मी बसलो आहे ते सहदेव परब आहेत. तर मित्रांनो, तुम्ही मी आज फिरतोय, तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. आपण लवकरच ह्या गावांच्या दर्शन होण्यासाठी इथे काय काय आहे निसर्ग संस्कृती ती पाहण्यासाठी नक्की या. कसं याल काय वगैरे ते पुढच्या व्हिडिओत मी सांगेन. आज मी आधी आनंद घेतोय, मी जरा तणावमुक्त होतोय आणि एन्जॉय करतोय इथलं वातावरण. तर म मला एकच सांगायचं आहे, आपण हे परशुराम परब चालू करा तुमची होडी. तर आपण मला जरा <laughs> धगधग होते इथे, सवय नाही आहे ढकलायची अशी. आ, दिल धकधक करता आहे. आज थोडी धडधड आहे, न घाबरणारा बाळा <laughs> आज थोडा या होडीत बसायला घाबरलाय. फिरवत राहा, बा बाजूचा असं दि दिसलं पाहिजे असं फिरव. हो, हलवू नको रे बाबा, घाबरतोय मी. हां, मस्त. हे बघा, मला पोहता येत नसल्यामुळे आणि ह्या होडीला काय म्हणतात ते बाजूचं सपोर्ट आहे तो नसल्यामुळे जरा भीती वाटते. हां, हे बाबा हलवू नको हां, असं स्थिर बसू ना. हां, ओके. येवा कोकण आपलाच असा, जमनी आता इकूचे नाही हत, पण तुमका फिरवचा असा, ह्या आमच्या भाषेत सांगतो. आमचो पाहुणचार तुमका देवचो असा. येवा रवा, आनंद मिळवा, तणाव सगळो घालवा. आज मी आलो इथे अनाव परब, अनाव कुठची नदी ही आपली?
अनाव
अनाव वे वेशीवाडी जवळील तिसग म्हणून जो आहे, म्हणजे दोन नद्या, इथून एक नदी आली आहे, तिथून एक आली आहे आणि खाली एक गेली, म्हणजे बाराही महिने ह्याला पाणी वगैरे असतं. तर तुम्ही बघा, आनंद घ्या.
आता सांग, ह्या तीन तीन नदीचो संगम.
हो, आता पुढे दाखवूया.
होय. ऐका बघा, आता लईच लांब नाही उठव का?
मित्रो, मी आज इथे का आलो आहे तर मी तणावमुक्त होण्यासाठी आलो आहे. कायम वादा वादग्रस्त दिसणारा बाळा आज जरा हसरा दिसतोय तुम्हाला. तुमच्याही आयुष्यात कोणकोणत्या प्रकारचे ताण असतील, ताण असतील आणि नसतील तरी इथे आयुष्य उद्याच्या दिवसात काय लिहून ठेवलं आहे माहिती नाही, पण आजचा दिवस कसा आनंदाने जगायचा तर माणसात कमी आणि निसर्गाच्या सान्निध्यात जास्त राहायचं. माणसं तर लागणारच म्हणा आपला ताण कमी करण्यासाठी आणि ज्या होडीत बसलो ते होडी ओलवण्यासाठी माणसं तर लागणार, अशी आपुलकी जपणारी आणि आपुलकी जपणारं असं अनावसारखं निसर्गरम्य असं गावही तुम्हाला लागणार. आज मला वाटतंय की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नव्हे, ह्या पूर्ण विश्वातील हा मी आनंदी बाळा आहे. आणि माझ्यासारखंच तुम्हाला आनंदी जीवन जगायचं असेल, ओ तणाव कोणाला नाही आहेत, समजलं की नाही? तणाव भीती ही कायमस्वरूपी आहे. आता बघा ह्या शिडी या होडीत सुद्धा बसलोय, थोडा तणावच आहे मला, इकडे जाईल तिकडे जाईल, आयुष्य हे असंच आहे, तरंगत राहायचं आहे. परबसाहेब असं फिरवा, असं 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 फिरवून असं दिसण्यासारखं असं घ्या. हां, आता इकडे घे. हां, जास्त नको रे बाबा पुढे. हां, पाठी जाऊया. काळीज माझं धडधडतंय तरी पण मी बोलतोय. <laughs> निर्भीड असलो तरी माणसाला प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी भीतीही ठेवलेलीच आहे. आता उन्हाकडे येतं आपण तसेच जाऊया, असेच. हां, असेच रिव्हर्स जाऊया आपण तिथे.
तरी ना.
हो, जिथे आपण जिथून सुटलो तिथून. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही राज्याचे असा, कोणत्याही देशातून आलात तरी आमचो इथलो भाषेचो स्वाद सुद्धा तुम्ही घेऊ गयो. त्याच्यामुळे मी ह्या माझ्या इथल्या गावठी आणि आवडीच्या भाषेत मी इथे बोलतोय. आमच्या ह्या भाषेत जसे आम्ही आसो तसे आमकां प्रेझेंट करूचे आसा. येवा कोकण आपलोच आसा, जमनी सगळे आम्ही इकून खाल्लेत तरी पण जे काय उरले तेव्हा आमकां अक्कल इली हा की सगळा दिकूचा नाही, उरला सुरला जरा आमकां डेव्हलप करूचा. तुमच्यासारख्या पाहुण्यांका पर्यटकांका बोलवचे असत आणि तुमच्या माध्यमातून आमकांय चार पैसे मिळवचे असत टूर पॅकेजच्या माध्यमातून. मी काय संसारी जीवनाचो त्यागच केलेलो, पण इतर जे गावात जे काय संसार करतात त्यांची पोटावारा पोटा भराक होई, त्यांच्याही मुलांका काहीतरी चांगलं शिक्षण मिळावं होया म्हणून मी माझ्या अनाव गाव आणि पणदूर गावाकडे येतोय वेगवेगळे उपक्रम घेऊन.
आणि निसर्गाची ही संपत्ती असा, तेचो पुरेपूर कसो गांवकाऱ्यांकाय उपयोग होयत आणि ह्या बाळाचोय कसो इथल्या माणसांका उपयोग होयत ह्याच्यासाठी मी प्रयत्न करूक इथे आज पाऊल टाकलेला असा. तेव्हा तुमची तर साथ होईच असा. उदारकेचा नको पण रोकडेचा माका tour packege साठी फिरणारा माणूस माका प्रत्येक धर्मातला, प्रत्येक वर्गातला आणि प्रत्येक जातीतला हय येऊ होया अशी माझ्या ह्या बाळाची अपेक्षा असा. माकाय पैशाची गरज असा पण माका नाही, माझ्या प्रोजेक्टला पैशाची गरज असा. जो कोण तुमका होडयेन फिरवतलो त्या होडीवाल्याकय चार पैसे मेळाक होये, ज्याची होडी हा त्याय बिचाऱ्याक कर्जाचे हप्ते असतात त्याकाय चार पैसे मेळाक होये. आणि इथे इला तर प्लास्टिकचे बाटले बिटले फक्त काय टाकू नको, निसर्ग आमचो असा तसो ठेवूया. आणि फुटी चाय पिऊन बघा, फुटी चाय म्हणजे काय असता, इथे आडसाळ, आम्ही त्याका गावठी भाषेत आडसाळ म्हणतो, काय असतं तर बघा. आणि एकच सांगतोय, ह्यो आमचो तयार केलेलो रिसॉर्ट नाही, हे नॅचरल रिसॉर्ट असा. आणि हय फक्त तुम्ही एक रात्र आणि दोन दिवस रावन बघा, हजारापासून मी सुरुवात करतोय, एक हजारात तुमका फिरवतलय, जोक घालतलय जा काय आसात ता, आणि तुमचो तणाव मात्र मी आयुष्यातलो घालवतलय, जसो माका जमता तसो. येवा आमच्या प्रेमात पडतालात की नाही माहीत नाही, पण आमच्या अनावच्या निसर्ग रूपी चांगल्या निसर्गाच्या प्रेमात तुम्ही पडात. येवा, कोकण आपलोच असा, इकून बरोचसो आम्ही खाल्लेलो असा, पण जेवढो आता अजून इकूक नाही आणि आता इकूची उरलो सुरलो तेवढो इकूचो नाही आता, आमका अक्कल इलेली असा. थोडाफार धा धा टक्के इकलो तरी नव्वद टक्के आमकां सगळ्यांका, गांवकऱ्यांका, माझ्या गावातल्यांका, माझ्या भावकेक सगळ्यांका एकत्र करून आमकां आमचो गाव, आमचो पणदूर गाव, अनाव गाव आणि आमचो स्वतःचो विकास करून घेवचो. येवा, कोकण आपलोच असा.